तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. देशाच्या विकासासाठी आवश्यक प्रत्येक गोष्ट भारतातच उत्पादित व्हावी ही काळाची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. गुजरातमध्ये दाहोद इथून केलं चोवीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विकासकामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. केंद्रीय गृहमंत्री दोन दिवस MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. MAHARASHTRA सह अनेक भागात मोसमी पावसाचं आगमन. MUMBAI सह कोकणात सर्वत्र मुसळधार पाऊस. आणि पहिल्या खेलो इंडिया बीच क्रीडा स्पर्धेत MAHARASHTRA ला दुसरा क्रमांक. देशाच्या विकासासाठी आवश्यक प्रत्येक गोष्ट भारतातच उत्पादित व्हावी ही काळाची गरज आहे, असं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. मोदी यांनी आज भारताचे प्रधानमंत्री म्हणून दोन हजार चौदामध्ये प्रथम शपथ घेतल्याच्या घटनेला आज अकरा वर्ष पूर्ण झाली. याचं औचित्य साधून गुजरातमध्ये दाहोद इथं आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय रेल्वेच्या रेल्वे इंजिन उत्पादन प्रकल्पाच्या उद्घाटनासह सुमारे चोवीस हजार कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण यावेळी मोदी यांच्या हस्ते झालं. देशातलं औद्योगिक उत्पादन आणि निर्यातही सातत्यानं वाढत आहे, असं ते म्हणाले. स्मार्टफोन, गाड्या, खेळणी, शस्त्रास्त्र, औषधं अशा अनेक वस्तू आपण इतर देशांना निर्यात करू लागलो आहोत. रेल्वे, मेट्रो आणि त्यासाठीचं आवश्यक तंत्रज्ञानही आपण स्वतःच बनवत असून ते निर्यातही करत आहोत, असं ते म्हणाले. गुजरातसह देशभरातल्या कोट्यवधी नागरिकांनी दिलेल्या आशीर्वादाच्या शक्तीमुळेच मी अहोरात्र देशाची सेवा करू शकत आहे. गेल्या काही वर्षात देशानं दशकांच्या बेड्या झुगारणारे अभूतपूर्व निर्णय घेतले, असं त्यांनी सांगितलं.
इन वर्षों में देश ने वो फैसले लिए जो अकल्पनीय थे, अभूतपूर्व है। इन वर्षों में देश ने दशकों पुरानी बेड़ियों को तोड़ा है। देश हर सेक्टर में आगे बढ़ा है। आज देश निराशा के अंधकार से निकलकर विश्वास के उजाले में तिरंगा फहरा रहा है।
आज एकशे चाळीस कोटी भारतीय विकसित भारताचा संकल्प साध्य करण्यासाठी झटत आहेत, असं ते म्हणाले. या स्वदेशी रेल्वे इंजिन उत्पादन प्रकल्पात देशांतर्गत वापर आणि निर्यातीच्या उद्देशानं नऊ हजार अश्वशक्ती क्षमतेच्या इलेक्ट्रिक रेल्वे इंजिनाचं उत्पादन घेतलं जाणार आहे. या प्रकल्पातून येत्या अकरा वर्षात बाराशे इंजिनांची निर्मिती करण्याचा उद्देश आहे. यावेळी प्रधानमंत्र्यांनी या प्रकल्पातच तयार झालेल्या पहिल्या इलेक्ट्रिक रेल्वे इंजिनाला हिरवा झेंडा दाखवला. या इंजिनामुळे भारतीय रेल्वेची मालवाहतूक क्षमता वाढणार आहे. हे इंजिन पुनरुत्पादन ब्रेकिंग प्रणालीनं सुसज्ज असेल. यामुळे कमी ऊर्जा वापराचं आणि पर्यावरणीय शाश्वततेचं उद्दिष्ट गाठायलाही मदत होईल. रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव, गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल हे देखील या कार्यक्रमाला उपस्थित होते. या प्रकल्पात उत्पादित इंजिन उच्च गुणवत्तेचं आणि कमी खर्चात तयार केलं जात आहे. त्यामुळे आपण त्याची निर्यातही करू शकणार आहोत. हे इंजिन म्हणजे एक चालतं फिरतं डेटा सेंटर आहे, असं अश्विनी वैष्णव यांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाआधी प्रधानमंत्री वडोदरा इथं एका रोड शोमध्ये सहभागी झाले. यावेळी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. जमलेल्या नागरिकांनी प्रधानमंत्र्यांवर पुष्पवृष्टी केली. ऑपरेशन सिंदूरमध्ये महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी यांचं कुटुंबीय देखील या रोड शोमध्ये सहभागी झालं होतं.
प्रधानमंत्री आज संध्याकाळी भुज इथंही सुमारे त्रेपन्न हजार चारशे कोटी रुपयांच्या विविध विकास प्रकल्पांची पायाभरणी आणि लोकार्पण करणार आहेत. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात बहुपक्षीय प्रतिनिधी मंडळं वेगवेगळ्या देशांना भेटी देत आहेत. राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं कतारमधे दोहा इथं शुरा परिषद उपसभापती डॉक्टर हमदा अल सुलैती आणि इतर कतारी खासदारांची भेट घेतली. शिष्टमंडळानं कतारच्या विधिमंडळाला ऑपरेशन सिंदूरबद्दलची माहिती दिली आणि दहशतवादाविरोधातल्या जागतिक लढाईत पाठिंबा देण्याचं आवाहन केलं. हे शिष्टमंडळ येत्या काही दिवसात दक्षिण आफ्रिका, इथिओपिया आणि इजिप्तला भेट देणार आहे. खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं बहरीनच्या शुरा कौन्सिलचे अध्यक्ष आणि उपप्रधानमंत्र्यांची भेट घेतली. खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं दक्षिण कोरियाला भेट दिली. खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालच्या शिष्टमंडळानं न्यूयॉर्क इथं नऊ अकराच्या स्मारकाला भेट देऊन दहशतवादी हल्ल्यात प्राण गमावलेल्यांना श्रद्धांजली वाहिली. द्रविड मुन्नेत्र कळघम पक्षाच्या खासदार कनिमोळी यांच्या अध्यक्षतेखालच्या शिष्टमंडळानं मॉस्को दौरा यशस्वीपणे पूर्ण केला असून आता ते स्लोव्हेनियाकडे रवाना झालेत. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संयुक्त अरब अमिरातीला गेलेल्या शिष्टमंडळानं आपला दौरा पूर्ण केला असून ते आता काँगोमध्ये पोहोचले आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज नागपूरजवळ जामठा इथल्या राष्ट्रीय कर्करोग संस्थेत वसती निवासाचं भूमिपूजन, कामठी इथं राष्ट्रीय न्यायवैद्यक विद्यापीठाची पायाभरणी झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि इतर मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. अमित शहा सध्या MAHARASHTRA च्या दौऱ्यावर आहेत. काल रात्री त्यांचं नागपूरमध्ये आगमन झालं. आज ते नांदेडला रवाना होतील. नांदेड इथं माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण शहा यांच्या हस्ते होईल. त्यानंतर ते शंखनाद या जाहीर सभेला संबोधित करतील. नंतर अमित शहा MUMBAI त येणार असून उद्या दक्षिण MUMBAI तल्या माधवबाग लक्ष्मी नारायण मंदिराच्या दीडशेव्या वर्धापन दिन महोत्सवाला ते उपस्थित राहतील. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र W W W dot news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर आपण ऐकू शकता. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. नैऋत्य मोसमी पावसानं आज मध्य अरबी समुद्र, MAHARASHTRA चा आणखी काही भाग, बंगळुरूसह कर्नाटक, तामिळनाडूचे उर्वरित भाग, तेलंगण आणि आंध्र प्रदेशाचा काही भाग व्यापला. तसंच मिझोराम, आसाम आणि मेघालयाचा काही भाग आणि संपूर्ण त्रिपुरा, मणिपूर, नागालँड आणि अरुणाचल प्रदेशातही नैऋत्य मोसमी पाऊस सक्रिय झाला. मध्य अरबी समुद्र, MAHARASHTRA, तेलंगण, आंध्र प्रदेशाचा आणखी काही भाग तसंच कर्नाटकाच्या उर्वरित भागांमध्ये नैऋत्य मोसमी पावसाला पुढे जाण्यासाठी अनुकूल परिस्थिती असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. कर्नाटकाचा काही भाग, केरळ, तामिळनाडू आणि पुदुच्चेरीत जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. अंदमान आणि निकोबार, कोकण, गोवा आणि मध्य MAHARASHTRAतही आज पावसाचा अंदाज आहे. येते दोन ते तीन दिवस दिल्ली, आंध्र प्रदेश, गुजरात, हरियाणा, चंदीगड, हिमाचल प्रदेश, झारखंड, पंजाब आणि राजस्थानात विजांच्या कडकडाटासह वादळी वारे वाहतील. राजस्थानात उष्णतेची लाट आणि धुळीची वादळं येण्याची शक्यता आहे.
MAHARASHTRA, मध्य प्रदेश आणि झारखंडमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यांसह विजांचा कडकडाट आणि जोरदार पाऊस होतोय. MAHARASHTRA त मोसमी पावसाचं आगमन नेहमीच्या वेळेच्या दहा दिवस आधीच झालं असून कोकणात सर्वत्र तसंच सोलापूर, सांगली इत्यादी ठिकाणी जोरदार पाऊस होतोय. राजधानी MUMBI त कालपासून वादळी पाऊस होत असून जनजीवन विस्कळीत झालंय. शहराच्या सखल भागात पाणी साचल्यानं वाहतुकीचा खोळंबा झालाय. मध्य आणि पश्चिम रेल्वेच्या रुळांवर अनेक ठिकाणी पाणी साचल्यानं रेल्वेसेवा प्रभावित झाली. सकाळी कार्यालयात जाणाऱ्या नोकरदारांचे त्यामुळे हाल झाले. कोकणातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसामुळे नद्या भरून वाहू लागल्या आहेत. कोकण आणि मध्य MAHARASHTRA त पुढचे काही दिवस जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे. राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस सुरू असून प्रशासनानं सतर्क राहून मदतकार्य करायचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. शिंदे यांनी ठाणे जिल्हा तसंच अधिक पाऊस पडत असलेल्या जिल्ह्यांच्या परिस्थितीचा आढावा घेतला. तसंच आपत्ती व्यवस्थापन अधिकाऱ्यांशी चर्चा केली. पावसामुळे जनजीवन विस्कळीत होऊ नये तसंच कोणतीही जीवित किंवा वित्तहानी होऊ नये यासाठी प्रशासनानं वेळेवर आणि प्रभावीपणे काम करावं असे निर्देश त्यांनी दिलेत. या परिस्थितीवर शासनाचं लक्ष असून नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी सर्व उपाययोजना राबवण्यात येत असल्याचं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलं. झारखंडमध्ये लातेहार भागात पोलिसांबरोबर झालेल्या चकमकीत सीपीआय माओवादी संघटनेचा कमांडर मनीष यादव ठार झाला. मनीषवर पाच लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. दरम्यान या कारवाईत कुंदन खेरवार या अन्य एका माओवाद्याला अटक करण्यात आली. त्याच्यावर दहा लाख रुपयांचं बक्षीस होतं. काल रात्री झालेल्या चकमकीत जेजेएमपी या संघटनेचा कमांडर पप्पू लोहरा हा ठार झाला. त्याच्यावरही दहा लाख रुपयांचं बक्षीस जाहीर झालं होतं. दीवच्या समुद्रकिनाऱ्यावर झालेल्या खेलो इंडिया बीच क्रीडा स्पर्धेची काल सांगता झाली. या पहिल्याच बीच स्पर्धेत MAHARASHTRA नं पाच सुवर्णपदकांसह पाच रौप्य आणि दहा कांस्य अशी एकंदर वीस पदकं जिंकत उपविजेतेपद पटकावलं. मणिपूर संघाला विजेतेपद मिळालं. MAHARASHTRA नं पेंचक सिलटमध्ये तीन सुवर्ण, चार रौप्य आणि पाच कांस्य अशी एकंदर बारा पदकांची कमाई करत वर्चस्व गाजवलं. सागरी जलतरणातही दोन सुवर्ण, एक रौप्य आणि दोन कांस्य पदकं मिळवली. बीच सॉकर, बीच कबड्डी या सांघिक खेळात कांस्य पदकावर MAHARASHTRA च्या खेळाडूंनी नाव कोरलं. केंद्रीय क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते MAHARASHTRA ला उपविजेतेपदाचा करंडक प्रदान करण्यात आला. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज पंजाब किंग्स आणि MUMBAI इंडियन्स या संघांचा सामना जयपूरला सवाई मानसिंग स्टेडियमवर होणार आहे. खेळ संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. गाझाच्या मध्यभागात विस्थापितांसाठी आश्रय असणाऱ्या शाळेवर काल रात्री इस्रायलकडून झालेल्या हवाई हल्ल्यात चोवीस जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये लहान मुलांचा समावेश आहे. दरम्यान येमेनच्या हुतींनी इस्रायलच्या मुख्य आंतरराष्ट्रीय विमानतळावर क्षेपणास्त्रांचा हल्ला केल्याचा दावा केला आहे. युरोपीय महासंघाबरोबर टॅरिफवाढीसंदर्भात वाटाघाटी करण्यासाठीच्या अंतिम मुदतीत नऊ जुलैपर्यंत वाढ करायला अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सहमती दिली आहे.
अर्जेंटिना इथं सुरू असलेल्या चार देशांच्या मैत्रीपूर्ण हॉकी स्पर्धेत भारताच्या कनिष्ठ गटातल्या महिला संघानं उरुग्वे संघाचा तीन दोन असा पराभव केला आहे. भारताकडून सोनम आणि कनिका सिवाच या दोघींनी आक्रमक खेळ दाखवत गोल केले. ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशाच्या विकासासाठी आवश्यक प्रत्येक गोष्ट भारतातच उत्पादित व्हावी ही काळाची गरज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. गुजरातमध्ये दाहोद इथून केलं चोवीस हजार कोटी रुपये खर्चाच्या विकास कामांचं लोकार्पण आणि भूमिपूजन. केंद्रीय गृहमंत्री दोन दिवस MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. MAHARASHTRA सह अनेक भागात मोसमी पावसाचं आगमन. MUMBAI सह कोकणात सर्वत्र मुसळधार पाऊस. आणि पहिल्या खेलो इंडिया बीच क्रीडा स्पर्धांमध्ये MAHARASHTRA ला दुसरा क्रमांक. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी तीन वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.